राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Selu तालुक्यातील देऊळगाव गात येथील एका बत्तीस वर्षीय विवाहित महिलेने राहत्या घरी छताच्या हुकाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहाच्या वाजता उघडकीस आली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथील विवाहित महिला राधा गोविंद कदम वय बत्तीस वर्षे हिने राहत्या घरी छताच्या हुकाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतल्याचे बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास उघडकीस आले. घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस नायक सोपान बारवकर, देऊळगाव गातचे पोलीस पाटील मारुती साखरे यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. देऊळगाव आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. दरम्यान सेलू पोलीस ठाण्यात कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृत्यूचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. गुरुवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मयत राधा कदम यांच्या पार्थिवावर देऊळगाव गात येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले, सासू सासरे, दोन दीर असा मोठा परिवार आहे. मयत राधा कदम यांच्या निधनाने देऊळगाव गातसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.